श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जर आज तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तुमच्यापर्यंत देव काहीतरी देऊ इच्छितात, म्हणून या जीवनात नवीन प्रवासात देव तुम्हाला काहीतरी देऊ इच्छितात, त्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. याला न वगळता ऐकून घ्या. जर तुमच्या आयुष्यात खूप काही त्रास सुरू असेल, तुम्हाला काही त्रास नको नकोसे झाले असतील, तर देव आज तुमच्या जीवनरूपी प्रवासात तुम्हाला काही आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी देवाची इच्छा आहे, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील जो काही प्रवास सुरू आहे त्यात तुला खूप काही चढ उतार पाहायला दिसत आहेत, पण काही उतारांनी तू खूप काही घाबरून जात आहेस. बाळा, परिस्थिती बदलणार आहे. तुम्ही जे काही नकारात्मक विचार करत आहात तसे काहीही तुमच्याबरोबर घडणार नाही. तुमच्या विचारांमध्ये ती नकारात्मक शक्ती प्रवेश करून बसली आहे, त्यामुळे तुमच्या विचारांमध्ये खूप काही नकारात्मक असे विचार टाकल्या जात आहेत की त्यामुळे तुम्ही घाबरत आहात. तुम्ही घाबरू नये, भयभीत होऊ नये, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत काही योजना करून देवानी पाठवला आहे. जर तुमचा देवावर, स्वामीवर पूर्ण संपूर्ण विश्वास आहे तर या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना अवश्य पाठवा. स्वामी देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव करणारा हा संदेश तुझ्या भाग्यात आहे, म्हणून तू ऐकत आहे. बाळा, जीवनात काहीतरी नवीन सुरुवात होत आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमची प्रसिद्धीही होणार आहे. देव म्हणतात, बाळा, मागील काही काळात तुम्ही जे काही त्रस्त झाला आहात, काही अडचणी, काही अस नकारात्मक तुमच्या मागे नेहमीच आहे, ज्यामुळे तुम्ही त्रस्त झाला आहात, तुम्ही त्रासले आहात. काही परिस्थिती बदलण्याचे नाव घेत नाही, म्हणून तुम्ही देवाकडे वारंवार प्रार्थना करत आहात. पण बाळा, आता इथून पुढे निश्चिंतता बाळगा, कारण तुमची वेळ आणि काळ बदलल्या जात आहे, परिवर्तित केल्या जात आहे. देवानी तुमची प्रार्थना ऐकली आहे. आता तुम्हाला याचा अनुभव देखील येणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अचानकपणे आता तुझ्या जीवनात असे काही परिवर्तन तू अनुभव करू शकशील ज्यामुळे तुला आजपर्यंत काही त्रास झाले आहेत ते सर्व काही तुझ्याजवळून काढून घेण्यात येत आहे. तुमच्यातील नात्यातील जो काही दुरावा होता तोही नष्ट करण्यात येत आहे. तुमचे नाते घट्ट आणि प्रेमासहित तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी देवाचा आशीर्वाद काही चमत्कार घडून येऊन तुम्हाला ते नातेही परत प्राप्त होणार आहे. त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्ही परत प्राप्त करणार आहात. तुम्हाला ती संधीही देण्यात येणार आहे. जे कोणी लोक खूप काही असे नाते जे त्यांना त्रासदायक वाटत आहेत, ज्याच्यापासून ते दूर होऊ इच्छितात, त्यांनाही आता अशी संधी प्राप्त होणार आहे की ते वाईट नाते जे त्यांच्यासाठी खूप काही योग्य नाही तेही त्यांच्याजवळून दूर करण्यात येणार आहे. ज्या नात्यातून त्यांना फक्त त्रास आणि क्लेशांचाच सामना करावा लागतो ते नातेही आता त्यांच्यापासून दूर करण्यात येणार आहे. देव तुमच्या त्या जागा मोकळ्या करून देत आहे ज्या ठिकाणी त्यांना त्रास आणि त्रासच होता. म्हणून आता देव तुमच्याजवळून त्या अशा जागा भरून काढण्यासाठी तुम्हाला काही नवीन नाते आणि काही नवीन संबंध देणार आहेत ज्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव म्हणतात, तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. तू प्रार्थनेत जे काही मागत आहेस ते विश्वासाने माग आणि तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ती प्रार्थना देखील तुमच्या मनातील वेदना संपवून टाकेल आणि तुम्हाला सुखाच्या मार्गावर नेईल. तेव्हा प्रार्थना करत राहा, कारण देव ती ऐकत आहेत. देव म्हणतात, बाळा, हे सर्व काही जे काही तुझ्यासोबत घडत आहे त्यात आता खूप काही चांगले परिवर्तन देखील तू अनुभव करणार आहेस. बाळा, तू काही साधी व्यक्ती नाहीस. तू एक दिव्य आणि पवित्र आत्मा आहेस. तू माझं प्रिय बाळ आहेस. म्हणूनच जे काही घडत आहे ते तुझ्या कल्याणासाठी घडवल्या जात आहे. देवांचा दिव्य आशीर्वाद तेच प्राप्त करतात जे शुद्ध अंतःकरण ठेवतात, जे पवित्र आत्मा आहेत त्यांच्यासाठीच देवांचा आशीर्वाद येत आहे.
देव म्हणतात, बाळा, काही काळापूर्वी तू काही दैवी ऊर्जेला ओळखत नव्हतास, कारण तुझ्यात ती दिव्य शक्ती परमात्माने दिली नव्हती. पण आता मात्र तुझ्यात ती दैवी ऊर्जा निर्माण झाली आहे. तू जे काही नामजाप, देवाची साधना करत आहेस आणि देवाची सेवा करत आहेस, त्यामुळे आता तुझी जी काही सेवा आहे ती उच्च कोटीची आहे आणि तू ते सर्व काही आपल्या चांगल्या कर्माने निर्माण केले आहे. म्हणून देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात परिवर्तित केले आहे. तुझ्यात आता ती शक्ती देण्यात येत आहे जी सामान्य व्यक्तीकडे नसून जो देवाचा परमप्रिय भक्त आहे, जो देवाच्या सेवेत, ध्यानात, नामात आणि खूप काही अशा श्रद्धेयुक्त अंतःकरणाने परिपूर्ण आहे, त्याच्यातच ती दिव्य शक्ती अंश म्हणून रूपांतरित केल्या जाते. देव त्यालाच निवडतात जो सच्चा भक्त आहे, जो देवावर निसीम भक्ती करतो, प्रेमाने अंतःकरणाने देवाला हाका मारतो, त्याचीच इच्छा पूर्ण केल्या जात आहे. कारण त्याचे निर्मळ हृदय, स्वच्छ हृदय देवालाही पवित्र स्थानासारखे वाटते आणि देव त्याच्या हृदयात वास करतात, निवास करतात. त्यामुळे तू एक पवित्र आत्मा आहेस, म्हणूनच तुझी निवड करण्यात आली आहे. तुझ्या दुःखांचा आणि त्रासांचा शेवट नक्कीच होणार आहे, केल्या जाणार आहे. देव तुझी प्रार्थना ऐकत आहेत. देव म्हणतात, बाळा, पूर्वी तू तुझ्या आत्म्याला खूप काही कारणांमुळे, ज्या कर्मांमुळे अपवित्र मानायचास, आता त्या सर्व काही चुका पुसल्या गेल्या आहेत. आता तुझा आत्मा देवाने पवित्र केला आहे. तू तुझ्या कर्मांनी ते सर्व काही केले आहे, त्यामुळे देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात रूपांतरित केले आहे. आता तुम्ही जे काही पवित्र आत्म्याद्वारे मागाल आणि प्रार्थनेद्वारे मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यात आता अशा शुभ घटना घडतील ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण त्या नक्कीच तुमच्यासोबत घडणार आहेत. तुम्हाला दैवी चमत्कार पाहायला मिळणार आहेत, कारण देवाने त्यासाठी तुम्हाला तयार केले आहे. काही चुका माफ करण्यात आल्या आहे. काही कारणांमुळे तुम्ही काही अशा गोष्टींना विसर पडला होता, ज्या शक्ती आता पुन्हा देवाने तुमच्यात निर्माण केल्या आहे, जागृत केल्या आहे. त्यामुळे आता तुम्ही देवाचे प्रिय बाळ झाला आहात.
अफाट दैवी शक्ती तुमच्यात आता देण्यात येत आहे, जी दिव्य शक्ती तुमच्याकडून तुम्हाला हवे असलेले आशीर्वादही प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला प्रेरित करत आहे. देव आणि देवाची दिव्य शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे, त्यासाठी सज्ज व्हा, कारण आता तुमचे आजपर्यंत न झालेले कार्य देखील घडणार आहे, पूर्ण होणार आहे. देवांचा चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे, त्याला स्वीकार करा. देव म्हणतात, काही गोष्टींमुळे काही काळापूर्वी तुम्ही त्या शक्तींना ओळखत नव्हतात, म्हणून त्या काही गोष्टी घडत नव्हत्या ज्या तुम्हाला हव्या होत्या. पण आता मात्र तुमच्या पवित्र हृदयात तुम्हाला ती शक्ती प्रदान करण्यात येत आहे. दैवी शक्ती जिथे निर्माण होते, जिथे जागृती येते आणि तिथेच त्यांचे कार्य संपन्न केल्या जाते. देवामुळे त्यांना ती शक्ती प्राप्त होते. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल आणि दैवी शक्तीवर, स्वामींच्या दिव्य शक्तीवर तुमचा विश्वास आहे, तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. दैवी शक्ती तुमच्यात जागृत होत आहे असे काही चिन्हही तुम्हाला दिसून येतील. तुमचे जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते, होत नव्हते, काही कारणांमुळे काही असे थांबावे तुमच्या कार्यात येत होते, विघ्न येत होते, पण आता ते तसे घडणार नाही, कारण दैवी ऊर्जा तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होऊन तुमची ती कार्य देखील पूर्ण होतील जी कित्येक वर्षांची आजपर्यंत रखडलेली होती. तर असे संकेत तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे कार्य देखील पूर्ण होईल. देवाचा प्रत्यक्ष आशीर्वाद म्हणून तुमचे कार्य पूर्ण होऊन तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद, प्रगती, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तुमच्या समस्या नष्ट होताना तुम्हाला जर दिसून आल्या तर त्या क्षणाला समजून जा की दैवी कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. स्वामींनी तुम्हाला जवळ केले आहे, कारण तुमचा आत्मा आता पवित्र आणि शुद्ध झाला आहे. तुमच्या शुद्ध अंतःकरणात देवाचे नामस्मरण नित्य ठेवा आणि त्यामुळे तुम्ही अधिक सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती कराल. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती जेव्हा तुम्हाला सहाय्य करते तेव्हा काही संकेतही मिळू लागतात. काही कार्य पूर्ण होण्याच्या अगोदर तुम्हाला दैवी संकेतही प्राप्त होऊ लागतात. मनातील मोठमोठी इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत, ते मनोमन स्वीकार करा. देवाच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या जीवनात असे सुख, आनंद पाठवत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन संपूर्ण आनंदित होईल. त्यासाठी देवाबद्दल धन्यवाद द्या, कारण कृतज्ञता व्यक्त केल्यावर तुमच्या मनात तो भाव जागृत होतो, तो आहे धन्यवादाचा.
देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहेत, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होत्या की त्या कधीही घडू शकणार नाहीत, ते आशीर्वाद, ते कार्य पूर्ण होऊ शकणार नाही, पण देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात मिळवून देणार आहेत. ज्या समस्या आजपर्यंत सुटत नव्हत्या पण त्या आता सुटू लागतील. तुमचे आरोग्य आता उत्तम राहायला तुम्हाला मदत मिळणार आहे. ती देवाची साथ मिळणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देवाची साथ मला हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी ऊर्जा तेव्हाच तुम्हाला साथ देते जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक ऊर्जा नसते, सकारात्मक विचार असतात, कुणाबद्दलही वाईट विचार नसतात. देव म्हणतात, बाळा, तुला अधिक चांगले आणि सुसंपन्न व्हायचे आहे तर कुणाबद्दलही वाईट विचार मनात ठेवू नकोस. कुणाबद्दल द्वेषाची भावना मनात बाळगू नकोस. जो कोणी दुसऱ्यांचा द्वेष करतो, राग करतो, मत्सर करतो, त्याला पुढे जाण्याचे मार्ग दिसत नाहीत, कारण त्याच्या मनात ती नकारात्मक ऊर्जा प्रवेश केलेली असते. त्यामुळे त्याला ते मार्ग दिसून येत नाहीत आणि तो पुढे जाऊ शकत नाही. म्हणून निरंतर आपल्या हृदयाला स्वच्छ ठेवा. आपल्या मनाला पवित्र करण्यासाठी देवाकडे वळा. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करत राहा, कारण दैवी ऊर्जा ही पवित्र आहे, तुमच्या मनाला पवित्र करते. तुम्ही जिथे देवाचे नामस्मरण करता ती जागासुद्धा शुद्ध आणि पवित्र होते. त्या ठिकाणी कुठलेही काहीही भय, भीती आणि तुम्हाला त्रासदायक वातावरण राहत नाही. ती ऊर्जा तुमच्या जीवनातील सकारात्मकता निर्माण करून तुम्हाला खूप काही अपेक्षित प्रदान करते. तेव्हा देवाचे ध्यान करायला विसरू नका, नामस्मरण करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चिंता संपवणार आहेत. तुमचे दुःख, यातना, क्लेश तुमच्यापासून दूर जाणार आहेत. तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद अनंत काळापर्यंत येणार आहे. त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. तुमचे कल्याण निश्चित होईल. स्वामी माऊलीचा जप श्री स्वामी समर्थ हा करत राहा. हा पवित्र जप लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती करून देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.